ए, तुम्ही बसताय काय रे? आवाज पण करतोय. वाव वाव, छान, मस्त. ताई नमस्कार. wow Snehal मध्ये मी Snehal आज आलेली आहे वसईला निर्मळ या गावामध्ये. इथे चालू आहे nirmal jatra. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून चालू आहे आणि अजून पुढचे पंधरा दिवस असणार आहे. कार्तिकी एकादशीला ही जत्रा चालू होते. आता आपण आज जाणार आहोत आणि काय काय जत्रेमध्ये आहे ते सर्व explore करणार आहोत. या माझ्यासोबत. हे आपण आलेलो आहोत निर्मळ भंडार अळी. आता आज जाणार आहोत. ही जत्रा जवळजवळ पंधराशे वर्ष जुनी आहे असे इथले स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. फार प्राचीन काळापासून ही जत्रा लागते इथे. सगळे छोटे छोटे इथे व्यापारी आहेत. तिकडे घड्याळ घेऊन बसलो. तिथे आईस्क्रीमचा स्टॉल आहे. हा, हे बघा, लहान मुलांची टॉईज आहेत. हा दिवा आहे. हा दिवा कसा आहे? कसा आहे हा दिवा? एकशे वीस रुपये. हे बघा, एकशे वीस रुपये. छान आहे. असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे. कुठली वस्तू घ्या दहा रुपये.
रुपया दस रुपया कोई भी सामान निकालो, दस रुपया, दस रुपया, दस रुपया, कोई भी सामान निकालो, दस रुपया, दस रुपया, दस रुपया, रुपया, दस रुपया, दस रुपया, कोई भी सामान निकालो, दस रुपया, दस रुपया, दस।
लहान मुलांचे कॅप्स वगैरे आहेत. आणि ही जत्रा संध्याकाळचीच चालू होते, त्याच्यामुळे इथे संध्याकाळपासून सुरुवात होते. थोडासा मंडळी तुम्हाला इथे अंधार दिसणार आहे. इथे बॅग्सचं कलेक्शन आहे. रांगोळीचे साचे आहेत इथे. तो बघा रांगोळी कशी काढतोय. दादा, कसे आहेत साचे?
चाळीस.
चाळीस. आणि राऊंडवाले? राऊंडवाले पण चाळीस. अच्छा.
इकडे सगळे क्लिप्स आणि बँगल्स आहेत. इकडे सगळे गळ्यातले तुम्ही नेकलेस बघू शकताय. कसे दिले?
हे पन्नास वाले आहेत, तिकडे शंभर वाले आहेत.
पन्नास आणि शंभर. चला, अच्छा, घरी बनवलेले आहेत का? खेळण्यांचे स्टॉल आहेत. इथे भांडी बघताय तुम्ही, भांड्यांचे स्टॉल आहेत. हेअर ॲक्सेसरी आहे इथे. असं हे हे बघा, इथे टॅटू सुद्धा तुम्ही काढू शकता आपल्या हातावर.
मुलांची खेळणी आहेत, बघू शकता तुम्ही.
काय बोललो तुम्ही? इथे आपल्याला जुई कोयता दिसेल. कसं आहे? लिहिलेलं आहे दोनशे पंचवीस. दोनशे पंचवीस.
तीनशे पंचवीस. हे सापाला मारतात.
सापाला मारण्यासाठी आहे हे. बघ, हे बघा, काय याची प्राइस आहे ताई? साडेचारशे. पण साप असा हातात आला पाहिजे ना मारायला. मग
त्याला असं बांबू मारायचा, बांबू लावायचा, बांधायचा, अडकवायचा आतमध्ये.
अच्छा अच्छा, आणि मग तो असा फेकायचा. मग
मारायचा खपसे.
हो, हे ते कप आणि क्रॉकरीचे स्टॉल आहे.
क्रॉकरीज.
आज हा जत्रेचा दुसरा दिवस आहे. आता जत्रेला थोडी सुरुवात झालेली आहे. माणसांची गर्दी तुम्ही इथे बघू शकताय. प्रत्येक स्टॉलवर थोडी थोडी गर्दी आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला स्टॉल आहेत, त्या साईडलाही स्टॉल आहेत, ह्या साईडलाही स्टॉल्स आहेत. इथेही रांगोळ्या दिसत आहेत. लहानपणची आठवण.
जत्रेची खासियत आहे.
हा, तेच. हे बघा, हो, आमच्या गावी मिळतात हे. कणगी बोलतो आम्ही याला. कणगी कशी किलो? दोनशे रुपये किलो.
खेळणी आहेत, खेळण्यांचे बरेच स्टॉल्स आहेत. इथे फोटो फ्रेम्स आहेत, नाही फोटो फोटो पण आहेत आणि लहान मुलांचे शालेय स्टिकर्स आहेत. पिपाण्या बघा, जत्रा म्हटलं की पिपाणी हवीच. इथे परत टॅटू आहेत. जत्रा म्हटलं की खाऊ पिऊ हवाच. विविध तऱ्हेचे लोणच्यांचे स्टॉल्स आहेत.
दुसरं घे उचल काय.
इथे सगळं कॉस्मेटिकचा स्टॉल आहे.
अगं ते नाही देत आणखी नाही.
कुंदनचा हातोहात फोटो बोलतो. कसं आहे? कसं? एकशे वीस. हे काय नाग आहे? नाग नाग आहे हे बघा. सगळे इथे बघा, चांगले सगळे इथे हे बघा. इथे तुम्ही बघू शकताय चाळणी आहेत, लोखंडाचे लोखंडाची भांडी आहेत, लाकडाचे पोळपाट आहेत, मातीची मडकी आहेत. हे बघा. हम्म. मेघना कलेक्शन यांचा स्टॉल आहे आणि तुम्ही बघता इथे इमिटेशन ज्वेलरी आहे. मंगळसूत्राची प्राइस काय आहे? दोनशे दोनशे रुपये. हो का? जरा किती आजकाल खूप ट्रेंड चालू आहे ना. छान. खेळण्यांचा हा स्टॉल आहे. सगळ्या तऱ्हेची खेळणी बघू शकता. आता काय कर,
हा.
मंदिर आहे, उजव्या सोंडेचा गणपती आहे निर्मळचा.
हे बघ, त्यांनी बोर्ड लावलाय.
हे बघा, हे बघ, असं असं घ्यायचं, कळलं?
किचन.
हे बघ, असं असं घ्यायचं की हे सगळं दिसतं, कळलं? हे बघ,
थोडी तरी एक धक्का निकल के दे दो. हे हृदयाचं सगळ्यात फेवरेट, सगळे खेळतात. ह्याच्यानी हे डिसाईड करतात आम्ही की कोण पैसे देईल ह्याच्यात तरी.
सगळ्यांचा फेवरेट गेम हा बघा, सगळ्यांचा फेवरेट गेम.
ह्याच्यात आम्ही
वसईची प्रसिद्ध सुपेळी. कसं प्राइस आहे? काय प्राइस आहे? हा हा इथे पेढ्यांचा स्टॉल आहे.
घेतलं.
पेढे आम्ही टेस्ट केले, खूप छान आहे. कसं किलो आहे? हा एक पेढ्यांचा स्टॉल आहे.
आइए हमारी दुकान पर ले जाए खरीद कर आप अपने मनपसंद का हर एक माल मात्र दस रुपए में, दस रुपए में। खड़े खड़े सोचा।
वसई विरार म्हटलं की भुजिंग आलं आणि हे आहे भुजिंग सेंटर. वसई विरार खास भुजिंगसाठी फेमस आहे.
चिकन.
चिकन भुजिंग,
तिकडे पॅटी आहे. पॅटीस. Horse rider.
Horse riding पण आहे इथे. हे बघा, म्हातारीचे केस सर्वांचे आवडते, लहानपणची आठवण. गॉगल्स हा स्टॉल आहे. चल एकदा आडवं पण घे. शिरा आहे हा. आणि हे काय आहे?
ते साई मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक खेळण्यांचं, लहान मुलांचे खेळण्यांचं दुकान आहे.
राईट साईडला.
ते पेढेवाला आहे. ही सुकेळी आहेत ना? कसे दिले हे? कसे दिले? ड्राय सुकेळी. ही ड्राय सुकेळी आहेत. कसे पा? दोनशे रुपये पाव आहेत.
कसं आहे हे ताई? चारशे रुपये. हे बघा, फूल बघू शकतोय. हे बघा, सेंटर आहे. इथे तुमची खायची प्यायची सोय आहे. हे बघा, कारचं कलेक्शन आहे लहान मुलांच्या.
ती वाली कार नंबरची आहे बघा, मोठी ब्लू कलरची.
एकदा आडवं एकदा उभं.
अरे वो आजी आजी ब्लॉग बनवते आहे. कॉम्पिटिशन.
हो, ही आहे दीपमाळ.
ते डोळ्यांचे डॉक्टर येतात बाहेरचे भरपूर.
हम्म. काय नको नको.
काहीतरी नवीनच आहे ते पॅराग्लाइड वाला.
तर मंडळी, कशी वाटली ही जत्रा? ह्या निर्मळची जत्रा आजपासून पंधरा दिवस चालू राहणार आहे, तर इथे नक्की या. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.